नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत महाराष्ट्र राज्यामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपला सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर हा तेरा तारखेच्या मैदानाला पलतानी शंभर टक्के दिसणार आहे. तर मित्रांनो, बकासूरचा उद्या पैरा कोण असणार हीच व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, या दोन नंदीपैकी एक बकासूरला पैरा असणार आहे. तर त्यापूर्वी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढचे अपडेट कळवण्यात येईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, बोलूया आपल्या उद्याच्या मैदानात बकासूरला पैरा कोण असणार आहे त्या विषयाकडे. तर मित्रांनो, दोन मैदान झाले, आपला नवम हिंदकेसरी बकासूर मैदानात दिसला नाही. तर मित्रांनो, तेरा तारखेला बकासूर हा हिंदकेसरी नंदीमध्ये पलतानी दिसणार आहे. तर नक्की कोण आहे तो नंदी? त्या नंदीचं नाव सांगण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर या चॅनलवरती तुम्हाला मैदानाचे अपडेट व नंदीचे अपडेट बघायला मिळतील. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्याच्या मैदानात बकासूरचा पैरा आहे संभाजी एक्सप्रेस लखन किंवा एक्कासोबत. मित्रांनो, दोन्ही हिंदकेसरी बैल पेडगाव हिंदकेसरीमध्ये बकासूरसोबत पळालेला आहेत आणि तिथे एक नंबरचं दोन्ही दिवस एक एक नंबरचा मानकरी झालेले बैल आहेत. आणि आत्ता सदर लखन पण टॉपमध्ये पळत आहे. आणि जेव्हा जेव्हा बकासूर आणि एक्का पळालेला आहे तेव्हा मैदानामध्ये त्यांनी एक एक नंबर केलेला आहे. तर नक्कीच लखन किंवा एक्का बकासूरसोबत उद्या पळणार आहे. तर बकासूरला उद्या कोण फिक्स पायरा असणार आहे ते तुम्हाला संध्याकाळी नऊ वाजता मी सांगेल. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला संध्याकाळी अपडेट देण्यात येईल. धन्यवाद.